Hello.
Hello.
Sable साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी अक्षय शिंदे बोलतोय, साम टीव्ही चॅनलचा पत्रकार जालन्याहून.
हां सर.
अ, साहेब तुम्ही आता कुठं श्रीनगरला आहेत का?
अ, नाही, आम्ही आता अनंतनाग म्हणून आहे, ब- पहलगामवरनं आम्ही अनंतनागला आलो आता. आम्ही चाललोय श्रीनगरला चाललोय आता.
अनंत अनंतनागहून कसं जाणार सर तुम्ही श्रीनगरला मग ते?
श्रीनगरला अ, आमचे मॅनेजर आहे बघा, टूर मॅनेजर.
अच्छा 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 म्हणजे तुमचं हां हां.
हा हा हा.
सर तुम्ही काल तेव्हा तिथंच होते की नव्हते तिथं?
अ, नाही, आमची म्हणजे आम्ही अ, पहलगामला आलो, एंट्री झाली आमची.
हां हां.
आणि अ, तिथनं ती बेसरन व्हॅली आहे बघा.
हां.
तर अ, तिथं म्हणजे त्या व्हॅलीच्या तिकडं खाली आलो आम्ही.
हां.
आणि तिकडनं अ, वर अ, म्हणजे असं पहाडी एरिया आहे तो.
हो हो.
आता तिकडनं सगळे घोडे वगैरे खाली आले जोरात सगळे, म्हणजे दीड दोन हजार घोडे असतील.
अच्छा अच्छा. ओके.
आणि काही लोक होते त्याच्यावरती, काही बसलेले होते, काही पळत होते.
हां हां.
आणि अ, एक दोन लेडीज होत्या, त्यांना रक्त वगैरे लागलेलं होतं.
बर.
आणि मग ते पूर्ण ते अ, तिथला रस्ता जाम झाला.
अच्छा.
मग आम्ही त्यांना विचारलं काय झालं काय झालं, हे सगळे एवढे आले खाली तर.
हम्म.
मग ते एक लेडीज बोलली की वरती फायरिंग झाली म्हणे.
अच्छा.
हा, तर मग आता ते आमच्यापासून समजा एक पाच किलोमीटर वरती व्हॅली होती ती.
ओके.
अ, जिला मिनी स्वित्झर्लंड म्हणतात.
हो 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 हो.
हा, तिकडं खूप क्राऊड होता आणि जंगली एरिया आहे तो सगळा.
बरोबर.
हा, तर अ, थोडा पाऊस पडलेला होता तिकडं वरती.
हम्म.
म्हणजे दोन तीन दिवस झाले पाऊस होता, चिखल वगैरे, तर काय लोक काही चिखलानी वगैरे माखलेले होते.
ओके.
हा.
तर तुम्ही पहलगामला जायच्या अगोदरच वापस फिरलेत समजा मग.
नाही, आम्ही पहलगामला पोहोचलो.
पोहोचले हां.
आणि हा, मग तिथं आमचा स्टे होता दुपारी.
अच्छा.
आम्ही हॉटेलला पोहोचलो आणि नेमकं म्हणजे अ, जी घटना वरती झाली आणि तेव्हा सगळेच लोक खाली येत होते आणि नेमकं आम्ही म्हणजे तिथं पोहोचलो त्या हॉटेलला आमच्या, आणि त्या हॉटेलच्या बाजूलाच रस्ता येतो.
हम्म हम्म. Okay okay okay.
हा, तर मग आम्ही हॉटेलला गाडी लावली आणि आम्हाला सगळं मॅनेजरनी सांगितलं तुम्ही हॉटेलला थांबा आता, आपल्याला अलाउड नाही बाहेर यायला.
बर.
मग आम्ही रात्रभर तिथं स्टे केला.
अच्छा.
आणि आता सकाळी नऊ वाजता आम्ही निघालो आता श्रीनगरकडे. म्हणजे यांनी सांगितलं आपण जाणार आहे, तर दुसरा रूट चेंज केलेला वाटतं, दुसऱ्या रूटनी चाललो आम्ही.
हम्म. बर बर. तर तुम्ही आता तुमचा पुढचा टूर करतायत की रिटर्न येणार आहे समजा असं म्हणून?
हा, नाही, आता अजून काही सांगितलं नाही आम्हाला मॅनेजरनी. ते काय, हा, आता श्रीनगरला तर ते घेऊन जाणार आहे.
बर बर बर. बर.
नंतर ते समोर सांगतील आता काय तर. ते समोरची अपडेट जशी येईल तशी.
बर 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 बर. बर बर ठीक आहे.
हो हो.
चालेल, मला कळवा काही असला अपडेट तर मग.
हो हो, मी कळवतो सर, कळवतो.
तुमच्या कालच्या मोबाईलमध्ये काही व्हिडिओ वगैरे घेतलेत का की नाही घेतलेले काल तेव्हा तुम्ही जेव्हा?
अं, तिथले का? नाही, मी व्हिडिओ नाही घेतला बघ तो.
हां. नाही का?
हा, म्हणजे असं माहीतच नाही काय झालं तर.
बरोबर आहे. हां हां हां.
आम्हाला वाटलं असेल घोडे वगैरे असं.
बर बरोबर बरोबर.
सगळे खाली आले आणि मी नेमकं असं म्हणजे मला झोप लागलेली होती, मग ते घो तिथं गर्दा आला, गाडी थांबली म्हणून मी आम्ही उठून मी बघितलं.
बर. हम्म. बर बर.
हा, असं काही व्हिडिओ वगैरे नाही घेतला.
नाही ठीक ठीक आहे चालेल. काय असला अपडेट तर कळवा मग मला.
हो, ओके. हो सर, हो सर.